Good morning Leo. धरला धरला धरला. आंघोळ करायची लिओ? तिकडे जा घेऊ पाईप. निघला पाईप इकडून. कुठे गेला तो घोडा लिओ? पाणी खेळतो गोदिया. पाईप घेऊन पळतोय. लिओ भाऊ, बॉल नाही तो. दे इकडे, चल मग. हा चेमटा पाय ते आमचं लोटे मग. धरला धरला धरला. Good morning, good morning. सकाळी सकाळी कुठून एवढा जोश येतो लिओ तुला? तो मग घेऊन पळतोय आता. लिओ, काय धिंगाणा चाललाय सकाळी सकाळी? सकाळी सकाळी धिंगाणा चाललाय. मग पडला त्याने. ए तो ती मग दे ती तुला, घे. तोक तोक तोक, तिकडं बघ, तिकडं तोक ती दे ती मग घे घे दे. सकाळी सकाळी वाटोळ केलंय त्यांनी मगाचं घोड्याने. चावायला लागत आहे त्याला नुसतं. दे आमचा मग. धरला धरला धरला. लिओ भाऊ, दाखव ना एक मिनटं, मला बघू दे कसा केलाय, बघू दे ना.
आणि इकडे चल.
घे मग मी त्याच्याकडून.
चल देऊ आणि इकडे मग चल. ए बावळ्या.
हाच तो मग. लिओ भाऊ, लिओ भाऊ, दे इकडे, चला आमचं मग. दम खातोय. दे आमचा मग. डोळे बघ तुझे कसे झालेत घाण. दे आमचं मग, दे आमचं मग, मग दे. टेडेव टेड्याव.
नकोय मला, तुलाच राहू देते. कशाला माझ्या मागे येतो लगेच? मी जिकडं जाईन तिकडं. हां, दे इकडं, चल चल ना, मला ब्रश करायचं आहे. हो आतमध्ये. हा, माझ्या पायातली चप्पल घेतोय कुत्रा. बस खाली. हे कसं दिसतंय, फाशी का फंदा? हिरो हे हिरो हे हिरो जे आमचा मग किती छान केलाय. मग धरला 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 धरला, लोटू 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 लोटू. लोट्याची सकाळी सकाळी मज्जा झाली, खेळायला भेटलं त्याला, भरपूर पराक्रम करायला भेटला. बघू देणार आहे तुझं मग, देणार आहे देणार आहे. लिओ भाऊ, लिओ भाऊ कचा कचा फोडितोय. खाऊ नको बरं का ते तुकडे, नाहीतले मार खाशील. काय येतो तू नुसतं माझ्या मागं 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 काय येतोस? शेपूट आहे माझं, तुला आहे ना तुझं शेपूट.
चल आतमध्ये गप कोंब त्याला.
हो आतमध्ये चल, मला ब्रश करू दे.
जा आतमध्ये.
काय केलेली होय मगाचं? तुकडे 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 करून टाकले सगळे. चल ना थोडा वेळ झोपायला आहे, मला ब्रश करायचा आहे, नंतर मग तुला जेवण करायला. तोडून टाक खाली, खाऊ नको. कोणी बघ बरं, चल तिकडं पळ पळ. तू ती सुमन मावशी बघ देते तुला, पळ. तुकडे उचलावा लागतील. उठ रे चल. मला खायची आता मावा कुल्फी. गाडीवर ठेवली मी, काढते थांबा.
थांब थांब थांब, मोबाईल. काय ती एक्साइटमेंट, बापरे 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 बापरे. हळूहळू हळूहळू हळू चाटून घे, चाटून घेतली चाट चाटा. आवडली? छान आहे ना? मस्त मस्त. खालचं चाट, खालचं खालचं. हां हां, थंडा थंडा फ्रीजमध्ये ठेवली होती मी तुझ्यासाठी. आम्ही खाऊन घेतली मगाशी आमची. तुझं मला किती चांगलं आहे ना, तुझ्या वाटीची पण घेऊन येतो इथं. ब्रेक घे थोडा. तसं नको खाऊ, तसं नको खाऊ, चाटून खा, चाटून खा, चाटून खा, चाटून खा. शिंदे मामा कुल्फी भेटते आमच्या इकडेही, नाव आहे त्याचं शिंदे मामा कुल्फी. इतकी छान लागती, तुमच्या एरियात पण भेटत असेल तर खाऊन बघा, नाही का Leo? इतकी छान टेस्ट आहे ना. आमचं गाव खेडेगाव आहे, एवढं काही आईस्क्रीम भेटत नाही, पण ही कुल्फी भेटते इथं. इतकी छान लागते टेस्ट, प्युअर एकदम मस्त. संपत आली कुल्फी. Leoची झोप झाली आता. Leoला थोडा वेळ खेळायला सोडलंय. Leo match चालू आहे, यांना आउटच व्हाय नाही टीम इंडियाला. टाटा फिनिश. ये आवडते ना? न ते नको, स्टिक नको नको नको. Good evening. आता वाजलेत 5 वाजून 5 मिनटं आणि न्यूझीलंड 5 आऊट, 5-5. इथे आहे बाळा, खाली खाली वाग, खाली वाग, तो तिथे बोट खातो माझं. सकाळपासून Leo या मगाच्या मागं लागलेला आहे. शेवटी त्याने मगाचं काय केलंय. मॅच चालू आहे, मॅच. 5 आऊट झालेत. गुड्डू गुड्डू गुड्डू. हॅव हॅव घेत नव्हते मी, मला नाही लागत हो कुतलू. टेंगे टेंगे घेऊ घे म्हणतो, मी घ्यायला लागल्यावर पळतो पण. दे इकडं, दे इकडं, इकडं दे.
Leo Leo हे हिरो हिलो हिलो. सू नाही येत लिओ तुला? सुसू नाही आली? सकाळी 11 वाजता सू केलेली तू, आता 5 वाजून किती 7 मिनटं झालेली आहेत. सू नाही आली? सुसू नाही आली? खायचं नाही लिओ. लांबो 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 झाडापासून लांबो लांबो लांबो, नाही लय मारीन मी. पागल आहेस का? काटा घुसन ना तोंडात. लाडात येतो काय तू? होय रे. किती ऊन आहे, डेंजर. लिओचा मग पडलाय खाली आणि लिओने घेतलाय. आजचा दिवस पूर्ण मगात चाललाय त्याचा खेळायचा. असं रोज काही ना काही तोडायला पाहिजे लिओला. हा का मार तिला, तिकडे गेली ना तुझी मालकीन. पाणी पितोय लिओ. लिओचे दात किती पांढरे शुभ्र आहेत, शुभ्र. काय करतो लिओ दातांना? इतके व्हाईट व्हाईट कस काय आहेत? लावू देणार आहे लिओ फुल. ओ बुबूचा आवाज आलेला आहे लिओला. आणि किधर आहे, किधर आहे? टाकीजवळ आहे. हो, दोन दोन. आपण रानात गेल्यावर अशा अचानक आल्यावर तू तर माझ्या हाल करशील बाबा. तुझ्या रानात गेलेत ना, त्यांची काय हिंमत. टग्या, तुझ्या रानात गेलेत कुत्रे. कुठे कुठे कुठे? गेले गेले का? गेले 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 गेले.
कसा उभा राहिला Leo? <laughs> दमलास? हळूच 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 हळूच. किती छान फुल आहे. मी Leoला लावायला दिलं तर लावू नाही देत ना तू. <laughs> मी कुठं लावलंय? Leo बाई आहे ना तू, फुल लावत जायचं मग. ग माझी Leo बाई, कानाला लावू दे ना, किती छान दिसन. हो, पाय लागन बादली. कुठं गेलं फुल? फुल कुठं गेलं? फुल कुठं गेलं? फुल खा खा खा, एकदाच खा. घेऊ देणार रे. नाही घेत, नाही घेत, पे पाणी. ते ऊन आहे, 6 वाजलेत. कुठं पळाला हा पोरगा? पोरा करतोय बाळ, मालकाची वाट बघत होस तुझ्या. तुला नाही नेलं त्यांनी ना? किती कळत आहे याला, वाट बघत बसलाय. हॅलो, येईन येईन, येणार आहे. तू थोडा वेळ झोप आता, जेवण कर उठल्यावर मग तुला शीला जायला न्यायला येणार आहे तो, तोपर्यंत येणार आहे 7 वाजेपर्यंत. चल बरं झोपायला चल. कसं बसलाय, वाट बघत बसलाय गेटमध्ये. गो माझं बाल किती कलतंय त्याला. झोप आली ना? म्हणते ना मी झोपायला जा, झोपायला जा, झोपायला जा. का झोपायला जात नाही तू? कसले दात आहेत, कसे दात आहेत या दातांना, कशी डिझाईन आहे. वाट बघतोस? आज सो नाही करायची तुला? बाळा, हे माझे बाला, चल थोडा वेळ झोप. मला पण मॅच बघू दे. 5 आउट झालेत न्यूझीलंडचे.
तर Leo बघतोय त्याच्या मालकाची वाट. तुला घेऊन जात नाही तो, काय वाट बघतो रे त्याची? माझ्याशिवाय कोण आहे का तुला? तुला माझी किंमतच नाही. जागा बदलली बरं का वाट बघायची. गेट काय सोडित नाही Leo आज. हा Leo, गेट सोडायचं नाही आज. माशी माशी. सकाळी कसा मग होता, आता कसा झालाय कुणी म्हणेल काय मग हे? हा Leo, ही काय पोज आहे बसायची? <laughs> Leo. Good evening. आता वाजले 7 आणि Leoला आता करायचं आहे जेवण. Good evening to all. Leo, चला आता जेवण करायला. उशीर झाला आज Leoला. Leo झोपला होता. सकाळपासून वाट लावली ना तू या मगची. झोपायचं नाही तुला माकडा? चल झोपायला Leo. एक तर ते रोहित शर्मा आउट झालाय, शतक नाही झालं आणि काय नाही झालं, आणि तू चल आता झोपायला, मॅच बघू दे. Leoला आता झोपायचं आहे ना Leo? Leoचं हेलिकॉप्टर. आहा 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 आहा. Leo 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 Leo, Bharat जिंकला. हा Leo, काय शोधतोस? तुला माहिती आहे का भारत जिंकला? चॅम्पियन ट्रॉफी जिंकली भारताने. गुमाचं बॉल झोपलं होतं. Leo, Bharat जिंकला, भारत जिंकला, भारत जिंकला, भारत जिंकला. चॅम्पियन ट्रॉफी जिंकली, चॅम्पियन ट्रॉफी भारताने. गो म्हणजे बाळ. चलो, आता Leo झोपणार आहे का? Leo झोपणार आहे ना? मॅच झाली Leo. Congratulation team India म्हण चल. Congratulation team India. Team India बनली चॅम्पियन आणि Leo आता झोपणार आहे. आणि Leo, good night, sweet dreams, take care, bye bye bye. हो बाळा, चल झोपायला. हळूच लागन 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 लागन.
ट्रॉफी दिली का नाही मम्मी अजून?
नाही अजून.
चल झोपायला Leo, बघू दे मला मॅच थोडीशी. चलो बाय.